बॅट्समन Shrikant आणि कल्पेश.
श्रीकांत आणि अल्पेश आणि
कल्पेश कल्पेश.
कल्पेश.
बॉलर मनोहर.
मनोहर. आणि पहिला बॉल काय आला? व्हाईट ना?
पहिला वाईट, सेकंड वाईट.
पहिला वाईट.
नंतर सिक्स.
पुन्हा एकदा गोलंदाज मनोहर आपल्या षटकातील पुढचा चेंडू श्रीकांत या फलंदाजासमोर. ओ, पुन्हा एकदा चांगला चेंडू, बघा काय जबरदस्त गोलंदाजी करतोय. त्याचप्रमाणे यष्टीरक्षकाची भूमिका रिचर्ड, आज मला वाटतं त्यांचा रेकग्नाइज यष्टीरक्षक नाही आहे, त्याच्यामुळे रिचर्ड या खेळाडूला यष्टीरक्षकाची भूमिका पार पाडण्यासाठी इथं इथं खास ठेवलेलं आहे. पुढचा चेंडू ऑफ साईडच्या दिशेने खेळून काढलाय. बघा किशोर, ओ थांबवलेला आहे किशोर यांनी. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे आणि या दोन धावेच्या साह्याने धाव संख्या पोचलेली आहे ती दहा या धावसंख्येवर.
चारकोप आणि आता याच्यामधून जे भाटी किंवा कांदिवली दोघांपैकी एकामधून लागतील, हे जिंकतील त्याच्यामधून. मग हे जे जिंकले ना तर मग याच्यामधून एक मॅच आहे ना आपली अक्सा.
अक्षा म्हणून आहे.
हा, अक्सा मनोरी आहे.
बाकी आहे.
हो.
हा, मग ती करू ना मॅच.
पुढचा चेंडू, पुढचा चेंडू ऑनच्या दिशेने खेळून समून काढलेला आहे. चेंडू नो मॅन्स लँडमध्ये टप्पा पडतोय, गॅपमधून चेंडू ट्रॅव्हल झाले तो चार या धावसंख्येसाठी आणि चार या धावसंख्येने धावसंख्या पोचलेली आहे ती चौदा या धावसंख्येवर. चौदा धावा बिनगडी बाद, पहिलं शतक मार्गस्थ आहे. पुन्हा एकदा गोलंदाज मनोहर आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार होतोय. कांदिवली संघ जर बघायला गेलं आजच्या दिवसामध्ये चांगली फलंदाजी म्हणा, चांगली गोलंदाजी म्हणा, चांगलं क्षेत्ररक्षण देखील चांगलं झालेलं आहे त्यांच्याकडून. पुन्हा एकदा मनोहर, पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू खूप उंच उडेल, नो मॅन्स लँडमध्ये पुन्हा एकदा पडतोय, मात्र एक धाव पूर्ण केली जाते. एकाच धाव दोन्ही फलंदाजी समाधानी झालेली, त्या एक धाव संख्येने धावसंख्या पोचलेली आहे ती पंधरा या धावसंख्येवर. पंधरा धावसंख्या झालेली आहे.
सूचना आहे एक, हे चार षटकाचा हा सामना आहे आणि यानंतरचे दोन्ही सुद्धा सेमीफायनलच्या मॅच असतील. दोन्ही सेमीफायनल मॅच फक्त तीन तीन षटकांच्या होतील याची नोंद घ्यायची आहे सर्व खेळाडूंनी.
चला पुन्हा एकदा गोलंदाज मनोहर आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. स्ट्राईकवर फलंदाज
कल्पेश.
कल्पेश, ज्यांनी एकही धाव केलेली नाही अजूनपर्यंत. ऑफसिस्टीच्या बाहेर आहे. पुन्हा एकदा पंच सांगतायत की हा बॉल जरा अमानित आहे, वाईटचा इशारा येतोय. एक अवांतर धावसंख्येने धावसंख्या पोचली ती सोळा या धावसंख्येवर. सोळा धावा बिनगडी बाद. सगळीच घे मामा, सगळीच नाही. Manohar to Kalpesh, right arm over the wicket मारा. आता मात्र चांगली गोलंदाजी, चांगल्या टार्गेटवर गोलंदाजी, एसटी वाकलेली आहे. फलंदाजी तर बाद होते क्लीन बॉलच्या रूपात. पहिला मोहरा बाद झालेला आहे तो कांदिवली मास्टर्स या संघाचा सोळा या धावसंख्येवर पहिला मोहरा बाद होतोय. तर बघा याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज जातोय, ज्याचा आज मला वाटतं वाढदिवस आहे, चाळीसावा वाढदिवस तो साजरा करतोय आज. अक्षत केणी येतोय.
अक्षत नाही भरत.
त्याला बरंच आहे. सॉरी, मला वाटतं अक्षत नंबर चारवर जाणार आहे, मात्र तिसऱ्या नंबरवर फलंदाजीसाठी भरत केणी उर्फ यतीन येतोय.
Malvani team captain, Malvani team captain please लगेच आपण संपर्क साधायचा आहे. समालोचन कक्षामध्ये आपण यायचं आहे. मालवणी टीम कॅप्टन.
गोलंदाजीसाठी गोलंदाज निशान येतोय. किरण वैती भाईंच्या बरोबर जरा संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा गोलंदाज निशान आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. स्ट्राईकवर श्रीकांत. चांगला चेंडू, चांगला यॉर्कर चेंडू होता, पण तो खोदून काढले. चेंडू जातोय मिड, मला वाटतं मिड विकेटच्या दिशेनं. तिथं षटकारासाठी जिथं मला वाटतं वजिरा संघाचा स्क्वॉड बसलाय तिथं चेंडू गेलेला आहे सहा या धावसंख्येसाठी. आणि या सहा धावसंख्येने धावसंख्या पोहोचलेली आहे ती बावीस या धावसंख्येवर. बावीस धावसंख्या झालेली आहे. पुन्हा निशान आपल्या षटकातील पुढचा चेंडू. पुन्हा एकदा चेंडू फुलटॉस, पुन्हा एकदा चेंडू जातोय काऊ कॉर्नरच्या जवळ सहा या धावसंख्येसाठी. लगातार दोन चेंडूवर दोन षटकार आलेले आहेत श्रीकांत याच्या बॅटीतून. आणि या षटकाराच्या साहाय्याने श्रीकांत यांची धावसंख्या पोहोचली ती पंचवीस या धावसंख्येवर आणि टोटल धावसंख्या झाली ती अठ्ठावीस. मनोरी संघाचा कॅप्टन आणि अक्सा संघाचा कॅप्टन. मनोरी संघाचा कॅप्टन इथं यायचं आहे, कारण अक्सा संघाचा कॅप्टन आमच्या बाजूला उभा आहे टॉस करण्यासाठी. या पुन्हा एकदा चेंडू माता, आता चेंडू थोडा असं म्हणा की कार्पेट शॉटच्या दिशेने जातोय. क्षेत्ररक्षकाच्या हातात जिमी याच्या एकच धाव मिळेल. एक धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती ट्वेंटी नाईन, एकोणतीस या धावसंख्येवर. एकोणतीस धावसंख्या झालेली आहे.
अक्सा टीमचा कॅप्टन आणि मनोरी टीम कॅप्टन आपण टॉससाठी यायचं आहे. सेमीफायनल फर्स्ट अक्सा टीमचे कॅप्टन आलेले आहे. मनोरी टीम कॅप्टन आपण यायचं टॉस करण्यासाठी. पहिली सेमीफायनल मॅच या दोन टीम मध्ये असेल.
पुन्हा एकदा गोलंदाज निशान क्षेत्ररक्षण लावतोय. येस, निशान टू यतीन. ओ चांगला चेंडू, स्क्वेअर ड्रायव्हर, क्षेत्ररक्षक तिथं मला वाटतं तैनात आहे. एक धाव पूर्ण केली जाते आणि एकाच धावेवर समाधान, कारण विजू सकाळपासून खूप बिझी आहे क्षेत्ररक्षणामध्ये. या एक धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ती तीस या धावसंख्येवर. दुसरं शतक मैदानावर चालू आहे आणि धावसंख्या झाली ती तीस.
पुन्हा एकदा गोलंदाज निशान. ज्यांनी ज्यांनी खुर्च्या इथून त्या बघा, मला वाटतं जिथं फ्लॅगचा एक पोळ आहे तिथं खुर्च्या नेलेल्या आहेत, त्या खुर्च्या इथं आणून ठेवायच्या आहेत. पुढचा चेंडू म्हणाल तर on the rise full toss घेऊन चेंडू येतोय लॉंग ऑनच्या दिशेनं. क्षेत्ररक्षण केलं जाते किशोर कॅप्टन यांच्याकडून आणि एकाच धावेवर समाधान मानलं जाते. या एक धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोचलेली आहे ती एकतीस या धावसंख्येवर. एकतीस धावसंख्या झालेली आहे. सामन्याचं दुसरं शतक मैदानावर चालू आहे. पुन्हा एकदा गोलंदाज निशान आपल्या षटकातील पुढचा चेंडू भरत केणी उर्फ यतीन या फलंदाजाला, ज्यांनी एक चेंडूवर एक धाव केलेली आहे. तर मात्र थोडा खांद्याचा वापर जास्त केलेला आहे, पण चेंडू जातोय कॉर्नर काव कॉर्नरच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक तिथं उभा आहे मनोहर. एक धाव पूर्ण केली जाते. दुसरी धाव बघा, मला वाटतं पूर्ण डायरेक्ट जर थ्रो लागला असता तर फलंदाज थोडा धोक्यामध्ये आला असता, पण तसं काय होत नाही. दोन धाव पूर्ण केल्या जात आहेत. या दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोहोचली ते after completion of second over आणि score is thirty two for loss of one wicket. एक फलंदाज बाद, तेहतीस धावा, दोन षटकाचा खेळ संपलेला आहे.
मनोरी टीम कॅप्टन लगेच या टॉससाठी या ठिकाणी अक्सा टीम कॅप्टन आलेले आहे. फर्स्ट सेमीफायनल मॅच यानंतर खेळवली जाईल. ती मॅच फक्त तीन षटकाची राहील याची नोंद घ्यायची आहे. अक्सा टीम कॅप्टन या ठिकाणी आलेले आहेत. मनोरी टीम कॅप्टन लगेच या टॉस करण्यासाठी लास्ट ऑफिशियल कॉल आपल्यासाठी.
तो नाही, एडू नाही, तो काहीतरी गेलाय मला वाटतं. तो कॅप्टन नाही, ते दुसरे बसलेत. चला चंद इथं कांदिवली संघामध्ये एक फलंदाजाचा आता आणखी एक इन्क्लूड झाला, तो म्हणजे चंद्रकांत हे आलेले आहेत. चंद्रकांत देखील या वर्षामध्ये खूप फॉर्मला आहेत. त्यांचा संघ आज सेमी क्वार्टर फायनल खेळताना दिसतोय. त्याच्यासमोर भाटी संघ आहे. स्थिती देखील जबरदस्त आहे. तेहतीस धावसंख्या झाली दोन शतकाच्या अखेरीस. तिसरं शतक मैदानावर घेऊन येतो रुपेश कोळी आणि त्याच्यासमोर जो फलंदाज आहे, ज्या फलंदाजाने सकाळपासून चांगली फलंदाजी, चांगली गोलंदाजी आणि चांगलं यष्टीरक्षकाची भूमिका भूमिका केलेला तो म्हणजे Shrikant. रुपेश टू Shrikant. चांगला चेंडू टॅप केला जातोय लॉंग ऑफच्या दिशेने. तो क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली तिथं किशोर आहे. एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. या दोन धावेच्या साहाय्याने धाव संख्या पोचलेली आहे ती पस्तीस या धाव संख्येवर.
आणि या दोन धावेच्या साहाय्याने श्रीकांत वैयक्तिक एकोणतीस धावसंख्येवर पोहोचलेला आहे. दहा चेंडूला सामोरे जाऊन बघा, दहा चेंडूवर एकोणतीस धावा श्रीकांत यांनी केलेले आहेत. पुढचा चेंडू आणि हे बिग हिट करण्याचा प्रयत्न, अपील केली जाते, पण दोन्ही जे पंच आहेत ते आपल्या जागेवर सुरक्षित उभे आहेत. कोणताही त्यांच्याकडून इशारा येत नाही. याचा अर्थ की डॉट बॉल मात्र होतोय आणि या डॉट बॉलने थोडा प्रेशर थोडा कमी झालेला तर गोलंदाज रुपेश याच्यावर. आमचे मित्र संतोष कोळी देखील आमच्या समोरून जात आहेत. पुढचा चेंडू आणि पुढचा चेंडू फुल टॉस मिळाला, पाळ्यामध्ये आले, चेंडू जात आहे काऊ कॉर्नरच्या जवळ. चेंडू सहा या धावसंख्येसाठी पंचांचा इशारा आलेला आहे सहा या धावसंख्येचा आणि सहा धावसंख्येने धावसंख्या पोहोचलेली ती फॉर्टी वन या धावसंख्येवर. एडवर्ड उत्तनकर, तुम्हाला शेवटचा कॉल आहे, टॉस करण्यासाठी या. फॉर्टी वन धावसंख्येमध्ये श्रीकांत याच्या पस्तीस धावा आहेत, त्याच्यामध्ये किती षटकार आहेत ते मात्र बघावे लागतील आम्हाला. पुढचा चेंडू आता मात्र ऑफस्टिकच्या बाहेर पडतोय, टप्पा आणखी बाहेर निघतोय. पंच कपिल सरांकडून इशारा वाईटचा येत आहे. एक अवांतर धाव, एक अवांतर धावे, धाव संख्या झाली ती बेच बेचाळीस या धावसंख्येवर. चला आपल्या आपल्या या स्पर्धेमध्ये उलवानोड या संघाचे काही खेळाडूंचं आगमन झाले, त्यांचं पुन्हा एकदा आपण हार्दिक स्वागत करतोय. गेल्या वर्षी देखील त्यांनी वेळ काढून ते आले होते आणि गोराई परिसरामधली जी स्पर्धा होती, पावसाळी स्पर्धा होती, त्याच्यामध्ये त्यांचा संघाचा सहभाग देखील होता.
यस, नक्कीच कलंबीचे आपले सर्व नक्कीच आमचे सर्व पाहुणे कलंबोली उलवान नवीन जो आत्माराम कोळी आणि सर्व त्यांचे.
ओ काय चेंडू आहे, जबरदस्त चेंडू. इथं मला वाटतं चेंडू जर सुटला असता तर मधली एसटी वाकली असती, पण चेंडू बघा काय जबरदस्त इथं खेळून काढलाय श्रीकांत यांनी. तसाच होता तो, काही मला वाटतं पंचेचाळीस चाळीस सेकंद तसाच उभा होता आणि षटकारासाठी पाठवलेली या षटकाराच्या साहाय्याने तो स्वतः पोचलेला आहे चौदा चेंडूला सामोरे जाऊन एक्केचाळीस या धावसंख्येवर आणि टोटल पोचली ती अठ्ठेचाळीस या धावसंख्येवर. फॉर्टी एट मधील एक्केचाळीस धावाचा सिंहाचा वाटा श्रीकांत यांचा आहे. पुन्हा एकदा रुपेश आपल्या षटकातील पुढचा चेंडू, आणखी एक चेंडू, मला वाटतं चेंडू वन बाउंड चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या दिशेनं चार या धावसंख्येसाठी आणि धावसंख्या त्याची पंचेचाळीस पोहोचलेली आणि एकूण टोटल धावसंख्या पोहोचली ती बावन्न या धावसंख्येवर. तीन षटकाचा खेळ संपतोय, धावसंख्या झाली ती बावन्न, तो पंचवीस पंचेचाळीस वर खेळतोय श्रीकांत. येस.
काय माहिती ना, बघा ना, कोण बघत पण नाही या साईडला. आला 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 काय? आजच्या दिवसातील चला सेमीफायनलचा सामना आपण त्याचा टॉस घेणार आहोत आणि टॉस करण्यासाठी बघूया कोणाच्या शुभ हस्ते टॉस होतोय. मात्र मनोरी संघाचा कॅप्टन एडवर्ड. येस, मान्य श्री आत्माराम कोहली साहेबांच्या हस्ते शुभ हस्ते यांच्या टॉस होणार आहे. आत्माराम कोहली सरांच्या हस्ते टॉस होतोय. आत्माराम कोहली सरांनी टॉस करण्यासाठी यायचंय या साईडला. अच्छा, नरेन कोळी यांच्या हस्ते, नरहरी कोळी यांच्या हस्ते टॉस होतोय. ते देखील ज्येष्ठ खेळाडू आहेत. उलवानोड परिसरातील एक जबरदस्त ज्येष्ठ खेळाडू नरहरी कोळी यांच्या हस्ते टॉस, यांच्या शुभ हस्ते टॉस होतोय. पुन्हा एकदा चेंडू, काय जबरदस्त फटके इथं बघायला मिळत आहेत. मात्र जिमी याच्याकडून संरक्षण झालेले. एक धाव पूर्ण, दुसरी धाव, थ्रो अप्रतिम. आणि फलंदाज बघूया दोन धावा पूर्ण करतायत. या दोन धावेच्या साहाय्याने तो पोहोचलेला आहे फॉर्टी सेव्हन या धावसंख्येवर आणि टोटल संघाची पोहोचली ती पंचावन्न या धावसंख्येवर. मनोरी संघाने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले अक्सा या संघाला. तीन ओव्हरची मॅच आहे, तीन ओव्हरची मॅच होईल. चार्जर ते याला लावलंय ना. पुढचा चेंडू इथं येतोय लॉंग ऑनच्या दिशेने, एकदा पूर्ण दुसऱ्या धावेला धावतायत, ती देखील पूर्ण झालेली आहे. या दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्या पोचलेली आहे ती सत्तावन्न या धावसंख्येवर आणि एकोणपन्नास वर पोचलेला आहे SHRIKANT. हा एकोणपन्नास वर पोहोचलेला आहे. अल्लाच बाजूला व्हायचं इथून जरा. हा मॅच झाल्यानंतर टीमचा ड्रॉ होईल. उद्या होणारे उद्या होणारे जे सामने आहेत त्याचा ड्रॉ होणार आहे. चला नावं लिहायचे आहे, नावं लिहायचे, ड्रॉ करायचंय. आणि हाफ सेंचुरी पूर्ण झालेले, चेंडू जातोय सिक्स साठी. पंचावन्न धावा त्याच्या, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय.
बॅट वर करायचं आहे Shrikant, please. Thank you Shrikant. पंचावन्न धावा कुठल्या आहेत श्रीकांत यांनी? टोटल धावसंख्या किती झालेली आहे? Sixty three. बघा, सिक्स्टी थ्री मधील पंचावन्न धावा हायेस्ट स्कोअर आहे. हायेस्ट स्कोअर त्याचा देखील आणि संघाचा देखील. पुढचा चेंडू आणि पुढचा चेंडू देखील आज श्रीकांतला मला वाटतं कोणीही रोखू शकणार नाहीये. तो स्वतः पोहोचलाय एकसष्ट या धावसंख्येवर आणि एकूण धावसंख्या झाली ती एकोणसत्तर या धावसंख्येवर. अक्षत केणी सांगतोय की माझ्या पायाला फेविकॉल लावलेलं आहे, कारण मला वाटतं पहिला जो फलन दुसरा फलंदाज बाद झाला, त्याच्यानंतर अक्षतने पहिलाच फलंदाज बाद झाला, त्याच्यानंतर अक्षत पोचला होता तिथं. मात्र धावसंख्या झाली ती एकोणसत्तर. एकसष्ट धावसंख्येवर खेळतोय श्रीकांत. किती चेंडू बाकी आहेत अजून जगदीश? एक चेंडूचा खेळ बाकी आहे. आता एक चेंडूचा खेळ बाकी आहे, एकोणसत्तर. पुन्हा एकदा किशोर आपल्या षटकातील पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय. मनोरी संघाने लगेच क्षेत्ररक्षणाचा ताबा घ्यायचा आहे. किशोर टू श्रीकांत. पुन्हा एकदा चेंडू, पुन्हा बघूया कुठं लँड होतोय बघायचंय. नाही, चेंडू वन बाउंड चेंडू जातोय चार या धावसंख्येसाठी आणि या चौकाराच्या साहाय्याने तो पोहोचलेला आहे सिक्स्टी फाईव्ह या धावसंख्येवर आणि टोटल झालेले seventy three, seventy four to win. चला, याच्यानंतर आपण बघतोय की काही जणां खूप मान्यवर आपल्यामध्ये उपस्थित झाले, त्यांचे आपण सत्कार घेणार आहोत. किशोर किशोर यांनी आपलं कव्हर घेऊन जायचं आहे. किशोर इथे यायचं आहे फक्त दोन मिनिटासाठी. किशोर कॅप्टन भाटी संघाचा. आणि याच्यानंतरचं समालोचन आणि जो काय मला वाटतं मान्यवरचा सत्कार आहे तो आपले पाटील यांच्याकडून होईल.